काल विधान परिषदेमध्ये काँग्रेसच्या वतीने काँग्रेसचे आमदार धीरज लिंगाडे यांनी एक हक्कभंग सूचना ही सादर केली आहे आणि ती दाखल देखील झालेली आहे अपेक्षा वजा विनंती ही आहे की ती स्वीकारल्या जावी सदरचा विषय हा कुठलाही राजकीय नसून महाराष्ट्रातल्या आणि सोबतच भारताच्या सर्व नागरिकांच्या जीवित्वाचा आहे कारण गत काळामध्ये अन्न सुरक्षा कायदा आपण स्वीकारला संविधानामध्ये आपण तशा प्रकारची दुरुस्ती करत असताना जिवंत राहण्याचा अधिकार देत असताना फूड सिक्युरिटी ऍक्ट आपण लागू केला आणि सोबतच शिक्षण हक्क कायदा राईट ऑफ एज्युकेशन आणत असताना त्या ठिकाणी मिड डे मीलचा देखील समावेश केला आणि मिड डे मील आणि अन्न सुरक्षा कायदा या अनुषंगानं सार्वजनिक वितरण प्रणाली जी धान्याच्या अनुषंगाने असते त्यामध्ये पारदर्शकता आणि सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टिकोनातून सकस आणि कुठल्याही प्रकारचं दूषित नसणारं आणि आरोग्याकरता हानिकारक नसणारं दुसऱ्या बाजूनी हे धान्य पुरवला जावं हा त्यामागचा मूलभूत स्वरूपाचा एक आग्रह नव्हे नव्हे तर ते राज्य शासन आणि केंद्र शासन या दोन्हीची ती जबाबदारी आहे मात्र एक विचित्र प्रकार महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळतोय डिसेंबरच्या शेवटच्या पंधरवाड्यात बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यामध्ये केस गळतीचं प्रमाण आढळून आलं आणि बघता बघता हा शेगावमधून खामगाव आणि नांदुरा या तीन तालुक्यांमध्ये एकूण एकोणावीस एकुन, गावं ही या स्वरूपाच्या तक्रारी त्या ठिकाणी आढळून आल्या आणि लोकांचे टकले पडणे सुरू झाले आता हे नेमकं टक्कल का पडतंय या संदर्भात गत तीन महिन्यापासून शासनाने प्रशासनाने उडवाओडीची उत्तर दिली आहेत कुठल्याही सायंटिफिक टेम्परामेंट हे त्यांनी दाखवलेलं नाही संविधानाच्या मूलभूत कर्तव्यांमध्ये सायंटिफिक टेम्परामेंट हा महत्वाचा एक भाग नागरिकांसाठी दाखवलेला आहे आणि शासनाकरता तर कार्यकारण भाव तपासून बघणं हे शासनाचं मूलभूत कर्तव्य आहे मात्र टकलं का पडतंय हे न सांगता उडवाउढीची उत्तर देत आहेत आणि महाराष्ट्र विचारतोय काँग्रेस विचारतोय आमचे आमदार विचारतात हे टकलं का पडतंय तर हे सांगता आता गेलेल्या टकल्यांवर केस येत आहेत मग आता आम्ही यांना काय विचारायचं की तुम्ही ते टकल्यावर केस येण्याकरता कोणतं तेल आहेत अहो मूलभूत प्रश्न हा आहे की केसं का गळली केसं का पडली याचं कारण काय सदर सभागा खार फट्ट्या देतो पहिले त्याकडे लक्ष कुठेतरी वेधण्याचं काम झालं सुरुवातीला याच्या कारण विषय हा होता केस गळतीचा आणि पर्याय टाकले पडत असल्यामुळे हा विषय संपूर्ण देशात चर्चेला गेला पहिले पर्यटन झालं मग तपासण्या तपासण्याचा खेळ खेळला गेला हा पथक आला तो पथक आला यामध्ये मोठं पर्यटन झालं आणि सरते शेवटी हाती येईल तीन थी। महिने झाले अद्यापपर्यंत काही लागत नाही ही अत्यंत गंभीर स्वरूपाची बाब आहे आयसीएमएरचा अहवाल आला नाही याचा सदत कंगावा जिल्ह्यामध्ये कलेक्टर आणि राज्यामध्ये राज्य सरकार करत आहे अहो आयसीएमआर ही काही विदेशात राहणारी काही चंद्रावर मंगळवार राहणारी एजन्सी आहे तुम्ही जा तुमचा माणूस बसवा आणि ताबडतोबीन तो अहवाल बोलवा मात्र हा अहवाल जो आहे हा दडपण्याचा प्रयत्न आहे किंवा अहवाल बदलता येतो का या अनुषंगानं राज्य सरकार आणि केंद्र सरकार हा थेट सार्वजनिक वितरण प्रणालीच्या क्रेडिबिलिटीवर हा एक प्रश्न अर्थचिन्ह निर्माण करत असताना कुठेतरी खूप मोठा एक स्कॅडल आहे आणि खूप मोठं हे नागरिकांच्या आरोग्याशी खेळणारा हा काहीतरी एक पातक पाप चूक ही सरकारकडून झालेली आहे आणि याच्या मागे कोणीतरी मोठा माणूस आहे म्हणून हा लपवण्याचा प्रयत्न होतोय का असा संशय या अनुषंगानं या ठिकाणी कुठेतरी निर्माण होत आहे आणि आयसीएमआरची नुसतं नाव घेऊन त्याच्या मागे लपण्याचं कारण काय हे समजत नाही आणि आयसीएमआर अद्यापपर्यंत अहवाल का देत नाही हेही समजायला अजून अद्यापपर्यंत कुठलं कारण हे समोर येत नाही आणि या दरम्यानच्या काळात या दरम्यानच्या काळामध्ये ज्यांना पद्मश्री मिळालेली आहे असे डॉक्टर हिंमतराव साळूबा भावसकर हे त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी त्या ठिकाणचे से सॅम्पल त्वचेचे नखाचे केसाचे पाण्याचे मातीचे गव्हाचे हे सर्व जेव्हा त्यांनी जमा केले तेव्हा जमा केल्यानंतर जे निदर्शनास आलं की जो गहू होता जो सार्वजनिक वितरण प्रणालीच्या एका लॉटच्या माध्यमातून दिला होता त्या लॉटच्या गव्हाला तो गहू धुतल्यानंतर त्या धुतलेल्या पाण्यामध्ये सेलिनियम आढळून आलं नाही मात्र गव्हामध्ये सेलेनियम हे आढळून आलं आणि तशा प्रकारचा पत्रव्यवहार हा डॉक्टर हिंमतराव बावसकरांनी शासनाशी केला आणि शासनाशी तशा प्रकारचा पत्रव्यवहार केल्यानंतर त्यामध्ये काय आढळून आलं तर त्यामध्ये सेलेनियम जे आहे हे वन पॉईंट नाईन पर्यंत त्या आरोग्यास हे हानिकारक नाही आणि अहवालात काय आलं तर अहवालामध्ये चौदा पॉईंट बावन्न हा इतक्या मोठ्या प्रमाणावर सेलिनियम हे आढळून आलं म्हणजे एकूण जे आहे हे चौदाशे टक्क्यापेक्षा अधिक चौदा पटीपेक्षा अधिक हे सेलेनियम आढळून आलं आणि त्यामध्ये झिंकचं प्रमाण जे आहे हे कमी आढळून आलं मात्र झिंगचं प्रमाण हा वेगळा विषय सेलेनियम आढळून आलं आणि तो सेलेनियम आढळून आल्यानंतर नेमकेपणाने त्याचा शोध घेणं आवश्यक आहे आता सेलेनियम अधिक प्रमाणात असल्यामुळे काय होतं तर मळमळ येणे अस्वस्थ वाटणे खाज येणे त्वचेच्या संदर्भामध्ये काही अडचणी येणे मधुमेहाच्या ब्लड प्रेशरच्या तक्रारी वाढणे हे विज्ञान आहे आणि ह्या विज्ञानाने स्थापित केलेलं हे संशोधन आहे या संशोधनातून डॉक्टर हिंमतराव बावस्कर एका कन्क्लुजनपर्यंत पोहोचल्यानंतर हे सरकार पद्मश्री बहाल केलेल्या माणसाला आणि मला हेही आपल्याला सांगू द्या की त्यांची पद्मश्रीची जी शिफारस आहे ही एकनाथ साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा उपमुख्यमंत्री होते त्यांच्याच सरकारने हिंमतराव भावस्कर यांच्या पद्मश्रीची शिफारस केली होती आणि नरेंद्र मोदी साहेब हेच पंतप्रधान असताना त्यांना पद्मश्री बहाल केलेली आहे त्यामुळे पद्मश्री ही बहाल होत असताना ज्या सरकार त्यांची शिफारस करतं पद्मश्री मिळण्याकरता तेच सरकार त्यांच्या अहवालाला आणि त्यांच्या पत्रप्रपंचाला केराची टोपली कशी दाखवू शकतं हा एक मूलभूत प्रश्न उपस्थित होत असताना यामध्ये जी लफाछपी केल्या जाते याच्या मागचे नेमके कारण काय हे देखील जनतेच्या समोर आलं पाहिजे या संदर्भात कलेक्टरांची जी, जी भूमिका आहे ही देखील अत्यंत चुकीची आहे संशयास्पदाच्या म्हणणार नाही मी अत्यंत चुकीची आहे आणि त्यांना जेवढा पगार मिळतो त्याच्यापेक्षा कितीतरी जास्ती ते त्या ठिकाणी बोलत आहेत एका संशोधना बाबतीत एका पद्मश्री बाबतीत एका वैज्ञानिकाच्या बाबतीत की ज्यांचे अठ्ठेचाळीस पेक्षा अधिक पेपर हे इंटरनॅशनल पब्लिश झालेले आहेत यामध्ये कलेक्टर काय म्हणतात की त्यांना काय घंटा कळतं काय भाषा कलेक्टरची मंत्री जशी भाषा बोलतात त्यांचा तर आम्ही निषेध करू शासनाचा पगार घेणारे वेतन घेणारे वाट सांगतात आम्ही काय इथे झक मारायला बसलोय का असं जर ते त्या ठिकाणी जर बोलत असतील खासगी जरी बोलत असतील तरी त्याचा निषेध केला पाहिजे आणि जिल्हाधिकारी या नात्यावरनी त्यांच्यावर प्रेशर आहे का जिल्हाधिकाऱ्यांना कुठे केंद्रीय जे राज्यमंत्री आहेत त्यांनी दिल्लीला घेऊन जाण्याचं काही त्यांना आश्वासन दिलं आहे का किंवा राज्य सरकारने आता तुमचं बुलढाण्याकडून तुम्हाला काहीतरी कदाकधीत चांगल्या टेबलवर बसवतो असं काही आश्वासन दिलेलं आहे का की ज्याच्यामुळे कलेक्टर जे आहेत हा हे वेंधळ सारखे हे बरळच बसलेले आहेत आणि कलेक्टरांचा बोलवता धनी हा दुसरा तिसरा कोणी नसून हे, है, हे देखी लो थेट पना है, सरकार आहे हे देखील या निमित्ताने आपल्याला सांगितलं पाहिजे त्यामुळे आता थेटपणाने जे भावस्करांचं संशोधन आहे ते घेऊन पुढे सरकार काय उपाय करणार आहे कुठल्या प्रकारची कारवाई करणार आहे असे भारतात कुठे कुठे अशा घटना घडलेल्या आहेत नेमकं त्याचं कारण काय हा आलेला गो कोणत्या भागातला होता त्यामध्ये सेलेनियमचं प्रमाण जास्ती का आढळलं या सगळ्यांची वस्तुनिष्ठ जी उत्तर आहेत ही सरकारने दिली पाहिजे आणि आपण सांगा की बावसकरांचा अहवाल हा चुकीचा आहे त्यांनी सांगितलेलं सैन्य नियम हे आढळून आलेलं नाही हिमतराव बावस्कर पद्मश्री वापस करतील त्यांना पद्मश्री वापस द्यायला सांगू आपण म्हणजे एका एकाकडे आपण पद्मश्री देता आणि दुसरीकडे दे पद्मश्री माणसाच्या संशोधनाला आपण त्याच्या संदर्भात दुजाभाव करतात जिल्हा प्रशासन जे आहे जिल्हाधिकारी जे आहेत हे त्यांच्या ते अहवालाचा आणि त्यांच्या संशोधनाची टिंगल टिंगलटवाळी करते या संपूर्ण बाब ही अत्यंत संतापजनक आणि भारतातल्या सामान्य माणसाच्या आरोग्याशी हा खेळ आहे हा खेळ सरकारने ताबडतोब थांबावा आणि या संदर्भात एक लक्षवेधी जी आहे ती मागच्या आठवड्यात चर्चेला आले असताना या सर्व्याचीच ओढण्याचं काम हे राज्यमंत्री महोदयांकडून हे कुठेतरी झालेलं आहे त्यामुळे राज्यमंत्री महोदयांनी त्या त्या ठिकाणी जी जी माहिती सांगितली आहे ती अर्धवट माहिती सांगितलेली आहे खरी माहिती त्यांनी लपवून ठेवलेली आहे आणि खरी माहिती लपवून ठेवणं आणि दिशाभूल करणं हा विधिमंडळाचा हक्क आहे आणि त्या हक्काच्या संदर्भात भंग झालेला असल्याच्या अनुषंगानं काल या संदर्भामध्ये हक्कभंग जी सूचना आहे ही काँग्रेस पक्षाच्या आमदारांच्या वतीनं दाखल केलेली आज अर्थसंकल्प अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे तरी देखील खालच्या सभागृहात विधानसभेमध्ये विरोधी पक्ष नेता दिला नाही महाविकास आघाडी अध्यक्षांची भेट घेते आणि भास्कर भास्करराव जाधव यांची विरोधी पक्ष नेता म्हणून निवड व्हावी अशी मागणी होते परंतु अध्यक्ष कोणताही निर्णय घेताना पाहायला मिळत नाही अध्यक्षांनी त्या संदर्भात निर्णय घ्यावा मात्र मी विधिमंडळाच्या आवारात एक माझी आमदार या नात्यानं या ठिकाणी प्रवेश घेत आपल्या सगळ्यांच्या समक्ष उभा आहे मात्र मी अत्यंत एक ज्वलंत आणि महत्वाचा मुद्दा आपल्यापर्यंत घेऊन आलो आहे या संदर्भात जरूर मी आपल्याशी वेळोवेळी संवाद साधत आलोय पुढे देखील साधेल मात्र आज हा खूप गंभीर एक स्फोटक विषय आहे आणि या स्फोटक विषयात आपण काय काय खाऊ घालतोय लोकांना सरकार काय काय खाऊलता हा प्रश्न आहे त्यामुळे या संदर्भामध्ये आपण चर्चा करूया माझी विनंती आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या अनुषंगाने निश्चित दिल्लीमध्ये आपण बघितलं की दिल्लीमध्ये कमी त्या ठिकाणी आमदार निवडून आल्यानंतर देखील विरोधी पक्ष नेतेपद हे भाजपने दिलं आहे मात्र महाराष्ट्रात जो दुजाभाव दाखवला जातोय तो का दाखवला जातोय कुठे विरोधकांना च विरोधक या नात्यानं जे संविधानिक एक संस्कार आहेत आपली परंपरा आहे आणि त्या परंपरेला कुठेतरी पायमल्ली करण्याचं काम हे या सरकारकडून सुरू आहे वास्तविक पाहता पहिल्याच दिवशी विरोधी पक्ष नेत्यांची घोषणा होणं अपेक्षित होत आज दुपारी सत्यशोधक समिती आहे एकंदरीत इथली परिस्थिती काय याचा अहवाल सादर करेल आणि त्या अहवालाच्या अनुषंगाने आम्ही माननीय महामहीम राज्यपालांच्या भेटीनंतर या संदर्भात आम्ही आपली भूमिका आमची भूमिका सांगू ही, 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 ही प्लीज ह्या हा जो सेलेनियम जे आहे हा फक्त गंभीर विषय आहे पंतप्रधान मोदी हा कार्यक्रम घेण्याचं ठरवलेला आहे रमजान निमित्ताने मुस्लिम बांधवांना रेशन किट जे आहे ते घरोघरी पाठवणार आहेत परंतु महाराष्ट्रात भाजपचं सरकार असताना भाजपच्या मंत्र्यांकडनं मुस्लिम धर्माच्या लोकांना एक थेट निर्माण करण्याचा प्रयत्न त्या वक्तव्य सातत्याने केली जातात आता आनंद शिधा जो होता तो आठलेला आहे आता हा नवीन कोणता शिधा हा देऊ पाहत आहे तर तो, तो देण्याच्या आधी हा सार्वजनिक आरोग्य हे महाराष्ट्राचं खराब केलेलंच आहे मात्र हे शिधा देत असताना कुठे त्यामध्ये तर काही आरोग्याला घातक आणि अधिक डोकं चक्रम करण्याच्या अनुषंगानं काही मिसळलेलं तर नाही ना याची तपासणी जरूर वितरणाच्या आधी करावी ही एक विनंतीवादा सूचना आहे